महत्त्वाची बातमी आहे, अंबरनाथमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या घरावर गोळीबार झालेला आहे. उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर हा गोळीबार झाल्याची माहिती मिळते. दोन गोळ्या झाडून दुचाकीवरून आलेले हल्लेखोर पसार झालेले आहेत आणि आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी पनवेलकर यांच्या घरावर दोन गोळ्या झाडून त्या ठिकाणावरनं पळ काढलाय. निनाद करमरकर या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. निनाद, नेमकी कधीची ही संपूर्ण घटना आहे आणि पोलिसांची कारवाईच्या संदर्भातली नेमकी काय माहिती?
ऋतुजा, अंबरनाथच्या हुतात्मा चौकाजवळ उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांचं सीताई सदन नावाचं घर आहे. विश्वनाथ पनवेलकर हे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि आज दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास त्यांच्या घराबाहेर दुचाकीवरनं दोन अज्ञात हल्लेखोर आले आणि त्यांनी पनवेलकर यांच्या घराच्या गेटच्या दिशेनं दोन गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर लगेचच हे हल्लेखोर जे आहेत ते तिथून पसार झालेले आहेत. ही संपूर्ण जी गोळीबाराची घटना आहे ती पनवेलकर यांच्या घराबाहेर लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालेली आहे. हे हल्लेखोर नेमके कोण होते त्यांची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. या घटनेनंतर अंबरनाथ पूर्व पश्चिम पोलीस त्याचप्रमाणे क्राईम ब्रांचची टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. स्वतः झोन 4चे डीसीपी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून या संपूर्ण घटनेचा आता तपास सुरू आहे. मात्र अंबरनाथमध्ये वारंवार अशा पद्धतीच्या गोळीबाराच्या घटना घडत आहेत, त्यामुळे या सगळ्यावर आता कुठेतरी अंकुश ठेवणं पोलिसांसाठी आव्हानात्मक बनलंय.
अगदी निनाद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.